भंडारा शहराजवळील वैनगंगा नदीच्या उड्डाणपुलावर मोटरसायकलवरील नियंत्रण सुटून झालेल्या अपघातात एक महिला जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील वैनगंगा नदीच्या उड्डाणपुलावर दिनांक चार फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजून दहा मिनिटांच्या दरम्यान सुलभा संजय भैसारे, वय पस्तीस वर्षे, राहणार सिंधी लाईन, लाखनी हे आपल्या नातेवाईकासह मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस एम शहात्तर चोपन्नने भंडाराहून लाखनीला जात असता वैनगंगा नदीच्या उड्डाणपुलावर त्यांचा मोटरसायकलवरील नियंत्रण सुटल्याने ते मोटरसायकलवरून रोडवर आदळले. यात त्यांच्या हाताला आणि पायाला जबर दुखापत झाली. अपघात झाल्याची माहिती मिळताच कारधा पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नानिज रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली आणि रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमी महिलेला भंडारा शहरातील एका खाजगी रु रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.